आली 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 आली. आज नमस्काराची पद्धत बदलली कशी का? आम्ही
हात लावू नका. बोलणार नाही, सांगून ठेवते. राग आलाय राग.
राग आलाय बोला.
पंधरा दिवस तर अन्न सुद्धा माझ्या मुखात गेलं नाहीये. अर्धपोटी आहे मी. बघावं मी कशी झाले ती.
पंधरा दिवस भामा माझी उपवास आहे, तरी मी आल्यापासून म्हणतो हल्ली भामा माझी वाळली कशी.
मग हो, हे काय वाढवली अशी असते.
आता तू आहेस जशी
हो हो, माझ्या ह्याच्यावर जाऊ नका. कोण मी?
सत्राजिताची.
हम्म, फक्त सत्राजितांची नव्हे, श्रीमंत बापाची श्रीमंत कन्या आहे मी.
वा वा वा.
हम्म, म्हणून मी अशी आहे. खात्या पित्या घराण्यातील आहे.
काय म्हणतेस पित्या पोट?
या पित्या नव्हे, श्रीमंत घराण्यातील.
काय ग, काय ते काय ठरविलंस?
ठरविलंय, ठरविलं म्हणजे ठरविलं.
काय करणार आहेस?
एक शब्दही बोलणार नाहीये, एक शब्दही बोलणार नाहीये.
काय करणार काय?
रागाने रुसून फुगून इथे बसणार आहे.
ह भामे, तू रागाने रुसून फुगून बस, त्याबद्दल माझं दुमत नाही. पण भामे, जास्त फुगू नकोस, फुटून जाशील.
होय होय, माझ्या फुटण्याचीच, माझ्या मरणाचीच वाट पहा. तुम्हाला काय मी एक मेले म्हणून तुमचे आणखी आहेत ना?
सोळा हजार एकशे सात नाही, आठ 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 आठ.
काय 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 सोळा हजार एकशे सात आणि ही आठवी काय मेली? आठवीची आठवण नाही.
भामे सोड ना ग राग.
नाहीच, बोलणारच नाही, मुळीच नाही.
हे प्राणप्रिय, हे स्वरूप सुंदरी, हे माझ्या जीवाच्या जीवलगी, हे माझ्या प्रीत फुला, हे माझ्या प्राणफुला, हा राग सोड, हा रुसवा सोड.
हम्म. होय होय, चढवा चढवा. हम्म. मुळीच नाही, नाही
तुझा देव आलाय, तुझा स्वामी आलाय, तुझा पतिमय परमेश्वर आलाय. या तुझ्या देवाशी, या तुझ्या प्रेमाशी काही क्षण तरी प्रेमानं बोल, बोल ना.
नाही नाही.
नच सुंदरी सुंदरी ग, नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा. नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा. नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा. रागाने तव तनुही,
काय ते करा, मुळीच बोलणार नाहीये.
रागाने तव तनुही, रागाने तव तनुही, रागाने तव तनुही, रागाने तव तनुही, रागाने तव तनुही पावत कशी कंपा.
असे काय ते
सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा. नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा.
बोलणार नाहीये.
नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी. नारी मज बहु असती,
काय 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 काय?
नारी मज,
हम्म?
नारी मज,
वा वा.
नारी मज बहु असती, परिप्रीती तुझवरती.
हम्म, त्यांना घेऊन बसला डोक्यावर. म्हणजे माझ्यावर प्रेम आहे
बोल ना.
नाही म्हणून सांगितलं ना.
जाणसी हे तू चित्ती मग काही कशी.
बोल बोल, मुळीच बोलणार नाहीये.
प्रेमा तो मजवरीचा, प्रेमा तो मजवरीचा, प्रेमा तो मजवरीचा, प्रेमा तो मजवरीचा, नेऊ नको लोपा. नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा. नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा. नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी. रागाने तव तनुही, हा
माझा राग, अहो तो निघून गेलाय.
रागाने तव तनुही, रागाने तव तनुही, रागाने तव तनुही, रागाने तव तनुही,
माझी
रागाने तव तनुही पावत बसी कंपान सुंदरी. करू कोपा मजवरी धरी अनुकंपा नच सुंदरी. करू कोपा मजवरी धरी अनुकंपा नच सुंदरी. करू कोपा मजवरी धरी अनुकंपा, मजवरी धरी अनुकंपा, मजवरी धरी अनुकंपा.
प्राणेश्वर, मला वाटलं.